दुपार झाली होती. मी एका तरुणाबरोबर शेतात काम करत होते. अचानक आकाशात काळे ढग दाटून आले आणि काही कळण्याच्या आतच मोठमोठा पाऊस कोसळू लागला. मी आणि तो तरुण दोघेही पावसात चिंब भिजलो. जवळच एक झोपडी होती, त्यामुळे तो मला म्हणाला, चल तिकडे जाऊया. मग आम्ही दोघेही त्या झोपडीच्या दिशेने धावत सुटलो. काही वेळात पूर्ण भिजल्यावर आम्ही दोघेही त्या झोपडीत पोहोचलो. झोपडीत अंधार होता. बाहेर मुसळधार पाऊस कोसळत होता. आम्ही दोघेही पावसात पूर्ण भिजलो होतो आणि अगदी जवळ उभे होतो. एकमेकांकडे पाहत असताना तो तरुण हळूहळू माझ्या अगदी जवळ आला. त्याने त्याचा हात माझ्या. नमस्कार मित्रांनो, मैत्रिणींनो. माझं नाव शिल्पा आहे. मी अवघ्या 28 वर्षांची, तरुण, सुंदर आणि गोरीपान. माझे लांब, सडपातळ, काळे केस, टोपरी डोळे आणि हसरा चेहरा लोकांना आपोआप आकर्षित करतात. पण माझं सौंदर्यच माझं दुःख बनलं आहे. कारण मी विधवा आहे आणि म्हणूनच लोक माझ्याकडे वाईट नजरेने पाहतात. माझा नवरा गेल्यानंतर मी पूर्णपणे एकटी पडली आहे. शेजारी राहणारे लोक, चौकातील टॉमठेव्या फिरणारी मुलं, सगळेच माझ्यावर नजर ठेवतात. मी रात्री झोपल्यानंतर दारावर टकटक असा आवाज होतो. काही जण माझ्या घरावर दगड टाकतात, तर काही चाळे करण्याचा प्रयत्न करतात. कारण त्यांना माहिती आहे, मला कोणाचा आधार नाही. माझं लग्न झाल्यानंतर माझा आणि माझ्या नव्याचा संसार खूप सुखाचा चालला होता. आम्ही दोघेही एकमेकांवर जीव ओवळून टाकायचो. पण सुख फार काळ टिकत नाही म्हणतात ना. एक दिवस माझं ते सुखी राहून घेतलं गेलं. नव्याच्या मृत्यूनंतर मी जिवंत असूनही जणू मृत बनले. 2 वर्ष झाली मी त्याची आठवण काढत जगत आहे. पण आता त्याला आठवून काही उपयोग नाही, कारण गेलेले पुन्हा परत येत नाही. म्हणून मी ठरवलं, आता स्वतःच्या हिमतीवर काहीतरी करायचं. सुरुवातीला मी दुसऱ्यांच्या शेतात गवत काढायचं, पाणी पाजायचं असं काम केलं. पण आता तेही काम मिळेनासं झालं. हातात पैसा नाही, पोटात भूक आणि डोक्यावर फक्त चिंता. त्या रात्री मी जेवण करून घरात झोपले होते. बाहेर अंधार पसरला होता. साधारण 9:30 वाजले असतील. एवढ्यात काही तरुण मुलं आली आणि माझ्या दारावर टकटक करत बोलवू लागली. त्यांच्या नजरा वाईट होत्या, नकोशा वाटणाया. मी दार बंद केलं आणि आत रडू लागले.
प्रत्येक रात्री असाच प्रकार व्हायचा. शेजाऱ्यांचे लोक माझ्यावर नाव ठेवायचे, कुजबुज करायचे. पण मी तशी नव्हते. मी प्रामाणिक होते, शीलवती होते. तरीही लोकांना माझं एकटेपण आवडायचं. त्यांना त्यात वाईट हेतू दिसायचे. त्या रात्री मी ठरवलं, आता या गावात राहण्यात काही अर्थ नाही. मी स्वतःला संपवायचं ठरवलं. दुसऱ्या दिवशी सकाळी मी कोणालाही काही न सांगता घराबाहेर पडले. पायात चप्पल नव्हत्या, डोक्यावर तळपत होती आणि माझं मन मृत्यूकडे ओढलं जात होतं. चालता चालता दुपार झाली. भूक लागली होती, पोटात काही नव्हतं. माझ्या डोळ्यातून पाणी वाहू लागलं. मला एक विहीर दिसली. मी ठरवलं, आता सगळं संपवायचं. मी हळूहळू त्या विहिरीकडे चालत गेले. तिथे पाणी आहे की नाही हेही पाहिलं नाही, फक्त पुढे जाऊन उडी घेतली. पाण्यात पडल्यावर क्षणभर सगळं अंधारलं. थंडगार पाणी माझ्या तोंडात गेलं, नाकातून बुडबुडे बाहेर पडले. मी हातपाय हलवणं बंद केलं. पण जीव इतक्या सहजतेने जात नाही. माझं शरीर धडपडू लागलं. मी श्वास घेण्यासाठी तडफडू लागले. तेवढ्यात कोणीतरी विहिरीत उडी घेतली. कोण आहे हे मला दिसत नव्हतं, पण कोणीतरी मला पकडलं होतं. पुढचं आठवत नाही. जेव्हा मी शुद्धीवर आले तेव्हा एका भल्या मोठ्या झाडाखाली पडलेले होते. माझ्या शेजारी एक तरुण बसला होता. दिसायला 30 ते 32 वर्षांचा, उंच, गव्हाळ रंगाचा आणि डोळ्यात करुणा असलेला. मी त्याच्याकडे बघतच राहिले. काही क्षण काहीच बोलले नाही. मग अचानक मला सगळं आठवलं. मी विहिरीत उडी घेतली होती. मी घाबरून उठले आणि पुन्हा त्या दिशेने धावू लागले. पण त्या तरुणाने माझा हात घट्ट पकडला. तो शांतपणे म्हणाला, कुठे जाता? तुम्ही कोण आहात? तुमचं नाव काय? असं का केलंत? मी काहीच बोलले नाही, फक्त रडत राहिले. माझं सगळं दुःख त्या अश्रूमध्ये होतं. त्याने माझा हात सोडला नाही, उलट मला हळूच उभं केलं आणि म्हणाला, या माझ्याबरोबर. मग त्याने मला त्या शेताच्या जवळच्या एका लहानशा झोपडीत नेलं. मी रडतरडत त्याच्याकडे पाहत होते, पण त्याच्या नजरेत वाईटपणा नव्हता. ती नजर वेगळी होती, जणू मला समजून घेणारे.
आम्ही दोघं चालत त्या झोपडीपर्यंत पोहोचलो. समोरच दोन खोल्यांचं साधं घर होतं. त्याने दार उघडलं, मला आत बसवलं. आत गेल्यानंतर त्या तरुणानं दाराला कडी लावली. तेव्हा मी क्षणभर खूप घाबरले. मला वाटलं, आता माझ्याबरोबर काहीतरी वाईट घडणार आहे. पण त्यानं शांतपणे कडी लावली आणि मला एका कोपऱ्यात नेऊन बसायला सांगितलं. मी भीतीने थरथरत खाली बसले. त्यानं माझ्याकडे पाहून मृदू आवाजात म्हटलं, काळजी करू नका. मी आहे इथे. तुम्हाला काही होऊ देणार नाही. मी आपल्यासाठी चहा बनवतो. त्याचे हे शब्द ऐकून माझ्या मनात थोडं समाधान निर्माण झालं. जणू अनेक वर्षांनी कोणीतरी माझ्याशी माणूसपणानं बोललं होतं. तो स्वयंपाकघरात गेला, चहा बनवू लागला आणि 10 मिनिटांनी माझ्यासमोर एक चहाचा कप घेऊन आला. कप माझ्यासमोर ठेवत म्हणाला, चहा प्या, घाबरू नका. त्याच वेळी तोही माझ्यासमोर बसून चहा पिऊ लागला. तो माझ्याकडे बघत होता, पण मी त्याच्या नजरेला नजर मिळवत नव्हते. काही वेळ शांतता होती. मग त्याने विचारलं, तुमचं नाव काय? तुम्ही कोण? आणि हे सगळं का केलंत? मी खोल श्वास घेत म्हणाले, माझं नाव शिल्पा आहे. मी खूप दुरून आले आहे. सकाळपासून चालत आले आहे. माझा संसार आता संपलाय. माझ्या पतीचं काही वर्षांपूर्वी निधन झालं आणि त्यानंतर मी एकटीच पडले. गावातील लोक मला वाईट नजरेने बघतात, रात्री माझ्या दारावर टकटक करतात, चाळी करतात. मी खूप सहन केलं, पण आता सहनशक्ती संपली आहे. म्हणून मी स्वतःला संपवायचं ठरवलं. आज सकाळपासून इकडे तिकडे फिरत होते आणि शेवटी त्या विहिरीत उडी घेतली. पण तुम्ही मला वाचवलं. हे ऐकून त्या तरुणाला खूप वाईट वाटलं. त्यानं हळू आवाजात म्हटलं, माझं नाव समीर आहे आणि तुम्ही अजिबात काळजी करू नका. इथे तुम्हाला कोणी त्रास देणार नाही. हे घर तुमचं आहे, तुम्ही निवांत राहा. पण एक गोष्ट लक्षात ठेवा, आयुष्य संपवायचं नसतं. आयुष्य एकदाच मिळतं, तेही आनंदानं जगण्यासाठी. त्याचे शब्द माझ्या मनाला भिडले. मी त्याच्याकडे पाहिलं. तो दिसायला देखणा होता, उंचसडपातळ बांधा आणि चेहऱ्यावर माणुसकीचं तेज होतं. घरात इतर कोणी नव्हतं, पण मी काही विचारलं नाही. मग तो म्हणाला, मी आता स्वयंपाक करतो, तुम्ही विश्रांती घ्या.
मला ते ऐकून थोडं विचित्र वाटलं. एका परक्या पुरुषाच्या घरात मी असताना तो स्वयंपाक करत होता. म्हणून मी उठून बसले. समीर, मी स्वयंपाक करते. तो थोडा थांबला, माझ्याकडे पाहून शांतपणे हसला आणि बाजूला झाला. मी स्वयंपाकघरात जाऊन भाजी बनवली, भाकरी भाजल्या, भात ठेवला. मग त्याला म्हणाले, चला जेवायला या. आम्ही दोघांनी एकत्र बसून जेवलो. मी थोडी लाजली, कारण आमची ओळख अजून फारशी झाली नव्हती. रात्री जेवण झाल्यावर तो बाहेर झोपायला गेला आणि मी घरात अंथरूण टाकून झोपले. दुसऱ्या दिवशी सकाळी लवकर उठून मी दोघांसाठी स्वयंपाक केला. 9:30च्या सुमारास आम्ही जेवलो. तेव्हा समीर म्हणाला, तुम्ही काळजी करू नका, येथेच राहा. मी आता शेतात कामावर जातो. मी लगेच म्हणाले, थांबा, मीही येते. फुकटचं खायला मला आवडत नाही. मी तुमच्या शेतात काम करीन. समीर म्हणाला, तुम्ही त्रास घेऊ नका. पण मी आग्रह धरला. शेवटी तो म्हणाला, ठीक आहे, पण तुम्ही केलेल्या कामाचे पैसे मी तुम्हाला देईन. मला कोणावर अन्याय करायचा नाही. आम्ही दोघेही एकमेकांकडे पाहून हसलो आणि मग शेतात गेलो. शेतातील गवत काढणं, पाणी पाजणं, रोपं लावणं, सगळी कष्टाची काम आम्ही एकत्र करू लागलो. दिवस जात होते आणि आमचं नातं हळूहळू दृढ होत होतं. त्याच्या नजरेत माझ्याविषयी आदर होता आणि माझ्या मनात त्याच्याविषयी विश्वास. मी घरात स्वयंपाक करत होते, तो शेतात कष्ट करत असे आणि संध्याकाळी आम्ही दोघं शांतपणे बोलत बसायचो. माझ्या मनात मात्र एक गोष्ट सतत फिरत होती, तो अविवाहित आहे, तर मी विधवा. त्याला माझ्यापेक्षा सुंदर तरुण मुलगी मिळू शकते. म्हणून मी स्वतःच्या भावना लपून ठेवत होते. पण नियतीचा खेळ कधी थांबत नाही. एके दुपारी साधारण 3 वाजले असतील, आम्ही दोघेही शेतात गवत काढत होतो. अचानक आकाशात काळे ढग दाटून आले आणि काही क्षणातच पाऊस कोसळू लागला. वारा सुटला होता, पावसाचे मोठमोठे थेंब अंगावर पडत होते. समीर म्हणाला, पाऊस खूप येणार आहे. आपण इथे राहिलो तर पूर्ण भिजू. चला, लवकर घराकडे जाऊया. मग आम्ही दोघेही शेतातून घराच्या दिशेने धावत सुटलो.
धावत असताना माझा पाय घसरला आणि मी पडणारच होते. तेवढ्यात समीरने पुढे येऊन माझा हात घट्ट पकडला. आज पहिल्यांदाच त्यानं माझा हात पकडला होता. वरून मुसळधार पाऊस कोसळत होता. आम्ही दोघेही चिंब भिजलो होतो. त्या क्षणी सगळं जग जणू थांबलं होतं, वेळ, हवा आणि आमचे श्वासही. मी त्याच्याकडे पाहत राहिले, तोही माझ्याकडे पाहत होता. मग आम्ही दोघे भानावर आलो. मी लाजून खाली मान घातली आणि घराकडे धावू लागले. काही वेळात आम्ही दोघेही घरात पोहोचलो. पावसात भिजल्यामुळे अंगावर शहारे येत होते, थंडी वाजायला लागली होती. दोघेही घरात गेल्यावर एका कोपऱ्यात उभे राहिलो. समीरने आपली नजर खाली केली आणि खिडकीजवळ उभा राहून बाहेरचा पाऊस पाहू लागला. मला त्याचा स्वभाव आवडला होता, साधा, प्रामाणिक आणि संयमी. पावसात भिजल्यामुळे माझ्या अंगावरचे ओले वस्त्र शरीराला चिकटलं होतं आणि त्याचं लक्ष माझ्याकडे गेलं, पण तरीही त्यानं डोळे वळवले आणि खिडकीतून बाहेर पाहू लागला. मला ते पाहून मनात आदर दाटून आला. विचार करू लागले, किती दिवस झाले मी इथे आले आहे, पण समीरने एकदाही माझ्याकडे वाईट नजरेने पाहिलं नाही. त्यामुळे माझ्या मनात त्याच्याबद्दल एक वेगळं स्थान निर्माण झालं होतं. तो अजूनही खिडकीजवळ उभा राहून पावसाच्या धारांना न्याहाळत होता. खिडकीतून शिरणारा प्रकाश त्याच्या चेहऱ्यावरच्या पावसाच्या थेंबांवर खेळत होता, जणू त्या थेंबांनी त्याच्या गंभीर मुद्रेला एक कोमल तेज दिले होते. मी हळूहळू श्वासही थांबवून त्याच्या पाठीमागून गेले आणि माझ्या दोन्ही हातांनी त्याची कमर घट्ट भोवती घेऊन त्याला गच्च मिठी मारली. माझा गाल त्याच्या ओल्या पाठीवर रोखला. त्याच्या शरीराची उब आणि हृदयाचे ठोके मला जाणवू लागली. समीर क्षणभर पूर्णपणे स्तब्ध झाला, जणू वेळ थांबली होती. मग हळूहळू, जणू स्वप्नातून जागा झाल्यासारखा, त्याने वळून माझ्याकडे पाहिले. आमच्या चेहऱ्यांमध्ये फक्त इंचाचा अंतर शिल्लक होता. त्याच्या डोळ्यातून उमटलेला आश्चर्याचा भाव हळूहळू कोमलतेत बदलला. बाहेरच्या पावसाचा आवाज दूर होत चालला होता, फक्त आमच्या श्वासांचाच मधुर सूर वातावरणात गुंजत होता. त्याने माझ्या डोळ्यात असे पाहिले, जणू त्या आतल्या आतल्या भावना वाचून काढायचा प्रयत्न करत होता. त्याचे ओठ हळूवारपणे माझ्या ओठांच्या जवळ आले. प्रथम फक्त एक हलकासा स्पर्श, जणू पिसाऱ्याने फुलाला छू घेतल्यासारखा. मग एक कोमल पण भावनांनी ओथंबलेलं चुंबन.
ते चुंबन केवळ ओठांचं नव्हतं, तर दोन एकट्या आत्म्यांचं मिलन होतं. एक आश्वासन, एक वचन, एक अखंडित भावनिक बंध. त्या क्षणी माझ्या डोळ्यातून साठलेले पाणी ओसंडून आलं. हे अश्रू दुःखाचे नव्हते, तर एका अवर्णनीय आनंदाचे, विश्वासाचे आणि दीर्घकाळ एकटेपणा सहन केल्यानंतर सापडलेल्या आश्रयाचे होते. मी त्याला इतक्या जोरात मिठी मारली, जणू सोडल्यास तो अदृश्य होईल अशी भीती वाटत होती. माझे खांदे रडून रडून थरथरत होते.
समीरने त्याचे हात माझ्या केसांमध्ये मुरगाळले, माझ्या डोक्यावरून प्रेमाने हात फिरवला आणि कानातल्या कुजबुजणाऱ्या आवाजात विचारलं, काय झालं माझी शिल्पा? का रडतेस? त्याच्या आवाजात अफाट काळजी होती. मी डोळ्यांचे पाणी हातांनी पुसत पुसत धीर एकठावत म्हणाले, समीर, हे सगळं खरं आहे का? मला इतके दिवस तुमच्या सान्निध्यात राहून तुमची प्रत्येक कृती, प्रत्येक नजर, तुम्ही कधीही माझ्याकडे त्या घाण नजरेने पाहिलं नाही. माझा आदर केलात. माझं मन मला सांगतं, मी तुम्हाला आवडते, तुमच्यावर प्रेम करते. पण माझा आवाज खवळला. मी एक विधवा आहे. माझ्या भवितव्यातलं अंधार मी तुमच्या जीवनावर पडू देत. माझे वाक्य पूर्ण होण्याआधीच त्याने प्रेमाने माझ्या ओठांवर बोट ठेवले. त्याचे डोळे माझ्याच डोळ्यात खोलवर पोहोचले होते. शिल्पा, हे शब्द पुन्हा कधीही बोलू नकोस, त्याने गंभीर पण अत्यंत कोमल आवाजात सांगितले. तू विधवा आहेस म्हणून काय झालं? मला तर तू शिल्पा दिसतेस, एक सामर्थ्यवान, प्रामाणिक, अफाट प्रेम देणारी आणि जीवनाला सामोरे जाण्याची हिंमत बाळगणारी स्त्री. तू माझी काळजी घेतेस, माझ्या कष्टात साथ देतेस. तुझ्या स्पर्शाने घराला उब आली, तुझ्या हसण्याने माझं जगणं अर्थपूर्ण झालं. माझ्यासाठी तू केवळ एक स्त्री नाही, तू माझी साथीदार, माझी धुरीण आहेस. मला तुझ्यावर प्रेम आहे शिल्पा, फक्त तुझ्यावर. त्याचे प्रत्येक शब्द माझ्या हृदयात उतरत होते, जुने घाव भरत होते. मी रडतच पुन्हा त्याच्या कुशीत डोके लपवले. ही मिठी केवळ शरीरांची नव्हती, तर दोन आत्म्यांची एकजीवता होती. त्या रात्रीचा पाऊस थांबला, पण आमच्या भावनांचा ओघ थांबला नाही. एकमेकांच्या सहवासात, प्रेमाच्या गोंधळलेल्या शब्दांत, आश्वासनाच्या मौनात आम्ही एक अविस्मरणीय, रोमांचक आणि अगदी आत्म्याला स्पर्श करणारी भावनिक सांज घालवली. खिडकीतून येणारा चंद्रप्रकाश आमच्या एकमेकांत गुंतलेल्या हातांवर पडत होता, जणू स्वतः निसर्गाच आमच्या नव्याने सुरू झालेल्या प्रेमप्रवासाला आशीर्वाद देत होता.
त्या दिवसानंतर आमचं आयुष्य पूर्णपणे बदललं. आम्ही दोघेही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हतो. काही दिवसांनी समीरने मला म्हणाला, आपण या नात्याला एक नवं नाव देऊया आणि मग गावातील मंदिरात आम्ही दोघांनी साध्या विधीनं लग्न केलं. आता मी आणि समीर दोघेही आनंदानं संसार करत आहोत. शेतात एकत्र काम करतो, संध्याकाळी एकत्र चहा पितो आणि आयुष्यभराचं सुख उपभोगत आहोत. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं? आम्ही दोघांनी लग्न केलं ते योग्य होतं की चूक? तुमचं मत कमेंटमध्ये नक्की लिहा. आपल्या आयुष्यात कितीही अंधार असला, कितीही एकटेपणा वाटला, तरी जीवन संपवणं हा उपाय नाही. प्रत्येक संध्याकाळानंतर नवी सकाळ येते, तसंच प्रत्येक दुःखानंतर नव्या आशेचं दार उघडतं. शिल्पा आणि समीरच्या प्रेमातून आपण हे शिकतो की प्रेम हे फक्त रूपावर नाही, तर मनाच्या प्रामाणिकपणावर अवलंबून असतं. समाज काहीही बोलेल, पण खरी साथ, आदर आणि विश्वास मिळाला तर आयुष्य पुन्हा नव्यानं फुलू शकतं. म्हणून मित्रांनो, कधीही हार मानू नका. स्वतःवर विश्वास ठेवा आणि आयुष्याला दुसरी संधी द्या. माझी आणि समीरची ही प्रेमकथा आवडली असेल तर कथा लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.